दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही आता सध्या तिसऱ्या वर्षाला आहे लॉसाठी. तर आम्हाला दादांची एक गोष्ट आवडते, ती म्हणजे सकाळी दादांचं 6 वाजता जे मॉर्निंग रुटीन सुरू होतं, ते दादांची प्रचंड इच्छाशक्ती व ताकद किंवा हार्ड वर्किंग जे आपण बोलू शकतो ते. आणि दादांनी जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलेले आहे पुण्याच्या आजूबाजूला, ते आमच्यासाठी खूप जास्त महत्वाचं आहे असं.
अजितदादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अजितदादांचं कार्य हे चांगल्या पद्धतीने धडाडेबाज आहे आणि एकदम रोखठोक आहे. तेव्हा वारीला ज्या बस सोडल्या, सेवा केली, काय दादांचं कार्य अगदी वाखाणण्याजोगं आहे आणि हजारो वारकऱ्यांची सेवा झाली दादांच्यामुळं.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. दादांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यांची जी लोकसेवेची तळमळ आहे ते, मग ते जे ऑफिसला त्यांचं जे प्रामाणिकपणा आहे किंवा मग त्यांचे जे वेळेचं व्यवस्थापन आहे, ते सगळं दादांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे.